Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कोरोना महामारीमुळे सध्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाच्या सर्व परंपरांवर निर्बंध घालण्यात आले होते. ते सर्व निर्बंध आता शिथिल करून महाराष्ट्रातील सर्व वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असणारे वारी आणि वारकरी परंपरेतील कार्तिकी वारी सध्या पूर्ववत सुरू करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे, असे निवेदन अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले.
वारकरी संप्रदायावर मोठे निर्बंध घालण्यात आले होते. त्यामुळे आत्तापर्यंत 1.5 वर्षात कोणत्याही वारीला अधिकृत परवानगी दिलेली नव्हती. परंतु आत्ता येणाऱ्या कार्तिक वारीला अधिकृत परवानगी देऊन वारी पूर्ववत सुरू करण्यासाठी प्रशासनानं सहकार्य करावं अशा पद्धतीचं निवेदन जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून RDCंना आम्ही आत्ता अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं दिलेलं आहे. कारण सध्या कोरोना महामारीचे रुग्ण अतिशय कमी झालेले आहेत आणि त्यामुळे प्रत्येक क्षेत्रातले निर्बंध उठवलेले आहेत. फक्त वारकरी संप्रदायाच्या या परंपरेवरचे निर्बंध उठवून येणाऱ्या कार्तिक वारीला अधिकृत परवानगी देऊन सहकार्य करावं. पंढरपुरातील 65 एकरवरील जागा उपलब्ध करणं, सोयीसुविधा उपलब्ध करून देणं, चंद्रभागेचं स्नान, नगर प्रदक्षिणा या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात याव्यात अशा पद्धतीचं निवेदन आत्ता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही दिलेलं आहे. जर याचा विचार शासनानं नाही केला तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन उभं केलं जाईल अशाही पद्धतीचं त्यामध्ये निर्देश करून प्रशासनाला विनंती करण्यात आलेली आहे.